भारतीय जनता पार्टीचे नगर तालुका उपाध्यक्ष यासीन भाई शेख वाळकीवरून उपस्थित आहेत. ते त्यांच्या समुदायाच्या वतीने या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतील. त्यांनाही टाळ्यांच्या गजरामध्ये आपण निमंत्रित करूयात.
भारत माता की, भारत माता की. आदरणीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष खेतमाळे साहेब, आपले दैवत माननीय रावजी पाचपुते साहेब, त्याचप्रमाणे आपल्या नगर श्रीगोंदा मतदारसंघातले लोकप्रिय उमेदवार विक्रमसिंग दादा, या सांगता सभेत जमलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, सर्वांना प्रणाम. आता मी एक छोटा कार्यकर्ता आहे वाळकी गटातला, वाळकी नगर तालुका उपाध्यक्ष माझ्याकडे भारतीय जनता पक्षाचा आहे आणि त्या अनुषंगाने मी या तालुक्यामध्ये गेल्या चार आठ दिवसात फिरतोय. आजची परिस्थिती पाहिलेली आहे की या ठिकाणी मतदान करताना काही ठिकाणी जातीय रंग दिलेला आहे. मुस्लिम आहे, भाजपला मत देणारच नाही, हे आहे. आता हे नक्की केलंय कोणी करणारे हे ज्यांनी पन्नास वर्ष कृषी मंत्री बदललं, देशाचं बदललं, आपले आदरणीय पवार साहेब यांनी राजकारण केलेलं आहे, चांगलं राजकारण केलं, पण राजकारण करता करता हे जाती विष पेरलेलं आहे, याच्यावर त्यांनी काही अंकुश कधी घातलेला नाही. हे वाढतच चाललेलं आहे, वाढत म्हणजे आज खूप वाढत चाललेलं आहे. परंतु आज या ठिकाणी पाहतो आपण ग्रामीण भागामध्ये, आपल्या खेड्यापाड्यामध्ये, आमच्या वाळकी गटामध्ये जवळजवळ आमदार साहेबांनी दीड कोटी रुपयाचं काम आणलेलं आहे. दीड कोटी रुपयाचं काम फक्त वाळकी गटात आणलेलं आहे. वाळकी गटात काम करताना मी पाहिलेलं आहे, हरिजन वस्ती असू द्या, मातंग वस्ती असू द्या आणि मुसलमान वस्तीमध्ये स्मशानभूमी, कब्रस्तान या ठिकाणी सुशोभीकरणाला दीड कोटी रुपये, दहा लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. तसंच मी भातोडी पारगावमध्ये गेलो, मी वाळू पारगावमध्ये गेलेलो आहे. या ठिकाणी पाहिलेले दहा दहा लाख, पंधरा पंधरा लाख रुपये स्मशानभूमी दुरुस्तीसाठी, मशिदीचं वॉल कंपाऊंड करण्यासाठी कुठल्याही ठिकाणी भेदभाव केलेला नाहीये, कुठं कोणत्या समाजाला दुखवलेलं नाहीये. हेच या कुटुंब कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. आजपर्यंत चाळीस वर्षाच्या ह्याच्यामध्ये कोण टीका टिप्पणी करणं हे कधी साहेबांना जमलेलं नाही. काम करायचं स्टेट वे, याचं नाव घे, टीका कर, त्याचं नाव घे, थोडं येतो. हा, आता या ठिकाणी मी अल्पसंख्याक आहे, अल्पसमाजाच्या लोकांना अल्पसमाजच्या लोकांना शासकीय सवलती नाहीये, याला नोकरीला कुठे चान्स नाहीये, याला शिक्षणात चान्स नाहीये. आता हे आपण कळून घ्यायचं असतं. आता मी सुरुवातीला हॉटेल कामगार होतो, आज उद्योजक आहे. माझे मुलं एम बी बी एस आहे आणि ॲडव्होकेट आहे. आता हे करीत असताना आमच्या लक्षात आलं की भारतीय जनता पक्षामध्ये अल्पसंख्याकांसाठी पन्नास टक्के सबसिडी आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष भेदभाव करीत नाहीये, सर्वांना घेऊन चालत असतंय. सबका साथ सबका विकास हे भारतीय जनता पक्षाचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे आज मी आता वेळ मला दोनच मिनिटाचा दिलेला आहे. आपले लोकप्रिय उमेदवार, आपले आवडते उमेदवार विक्रमदादा पाचपुते यांना सर्व मुस्लिमाला आवाहन करतो मी की जातीयभेद न करता यांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि पुन्हा काम करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.